मित्रांनो, आम्ही वृक्षप्रेमी, आम्ही निसर्गप्रेमी. धानोरी देवबेट देवी मंदिर हा परिसर सुशोभनीय पवित्र धर्मस्थळ या ठिकाणी आम्ही आलो आणि समाज विकास संस्थेच्या वतीने 3000 रोपं मित्रांनी दिलेली किमान 300 रोपं लावून आज आम्ही धन्य झालोत. मस्तपैकी केळी आणि सफरचंदाचा आता आम्ही आस्वाद घेत आहोत. तेव्हा मित्रांनो, अशी देवमाणसं बरोबर असतील ना, तर ह्या भारत मातेचं सुवर्णयुग निर्माण होईल. म्हणून देवस्थानचे गाभारे भरण्यापेक्षा निसर्गाचे गाभारे भरावेत. जिथं देवस्थानची जागा आहे ते सुंदरमय सुंदरमय व्हावी, वृक्षांनी फळांनी फुलांनी भरभरून जावी, तिथं देवाचं अस्तित्व निर्माण होईल. म्हणून एक झाड दारी, एक झाड दुसऱ्यांसाठी, 5 झाडं दान करण्यासाठी आणि कुठे जागा नसेल तर स्मशानभूमीच्या ठिकाणी एक झाड लावायचं आहे आणि आपल्या आयुष्याचं सोनं करायचं आहे. नमस्कार, भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र समाज विकास संस्था.